खडसेंचं तर मला कळतच नाही काय बोलावं त्यांच्याबद्दल मी. वरती म्हणे नड्डा साहेबांनी प्रवेश केलेला आहे, कधी म्हणता अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे, माननीय अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे, पण खाली ते फोटो येऊ देत नाही. आता आम्ही त्यांच्यापेक्षा मोठे आहोत का? आता वरिष्ठांनी जर त्यांचा प्रवेश केलेला आहे तर आम्ही त्यांना थांबवणारे कोण आहोत? उगाच आमचं नाव घालायचं आणि सोयीचं राजकारण करायचं. सोयीचं राजकारण म्हणजे सून आली की आपण बी जे पीचं काम करतो, आता राष्ट्रवादी आली की मी मुलीचं काम करतो, मी कुठे मला समजत नाही, मी इकडे का तिकडे, राष्ट्रवादीचं आहे का भाजपचं आहे हे मला कळत नाही, असं ते म्हणतायत. शरद पवार साहेब म्हणताय राजीनामा देऊ नको. आता तुम्ही जर म्हणताय मी रक्षा खडसेंचं काम केलं तर मग तुम्हाला ते पक्षात कसं काय ठेवताय? तुमच्या आमदारकीचा राजीनामा का मागत नाही? पण अगदी सगळं मिलीजुली चाललेलं आहे, हे सगळं सोयीचं राजकारण चाललेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं त्यांनी आता एक भूमिका, आमच्या सन्माननीय मंत्री रक्षाताई या पण म्हणाल्या आहेत की खड़से साहेबांनी मला किती मदत केली. मग तुम्ही पक्षाचे ते आमदार आहात, त्यांच्याकडून तुम्ही आमदारकी भोगतात, पदं घेतात आणि इकडे कसं काय मदत करतात आणि काय मदत केली?